मोबाईल हॉटस्पॉटने घेतला पुण्यातील बँक मॅनेजरचा जीव. पुण्यामध्ये काल रात्री पुन्हा एकदा थरारक घटना घडली. अगोदरच पुण्याच्या नानापेठेमध्ये राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावरती गोळी झाडून आणि कोयत्याने वार करून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेला फक्त अवघा एकच दिवस झाला होता आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी पुणे हडपसर येथे राहणाऱ्या या बँक मॅनेजरचा एका हॉटस्पॉटने जीव घेतला. हॉटस्पॉटमुळे बँक मॅनेजरचा जीव गेला. ही घटना जेवढी ऐकायला सोपी वाटते तेवढीच भयंकर अशी घटना काल रात्री पुण्यामध्ये पुन्हा एकदा घडली. विद्येचं माहेरघर मानल्या जाणाऱ्या पुण्यामध्ये दिवसांदिवस अतिशय भयंकर घटना होऊ लागल्यात. काल रात्री हॉटस्पॉटमुळे या बँक मॅनेजर बरोबर नेमकं काय घडलं, चला हे पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. वासुदेव रामचंद्र कुलकर्णी, वय वर्षे शेहेचाळीस असं या बँक मॅनेजरचे नाव. शेहेचाळीस वर्षीय कुलकर्णी हे पुण्यामधील हडपसर येथील रहिवासी. विविध प्रकारच्या बँका आणि फायनान्स कंपन्या यांच्या लोन डिपार्टमेंटला मॅनेजर म्हणून जॉब करत होते. हडपसरच्या उत्कर्ष नगर सोसायटीमध्ये राहणारे वासुदेव कुलकर्णी कामामुळे घरामध्ये नेहमीच उशिरा जेवण करायचे. रात्री साडे अकरा ते अकराच्या दरम्यान त्यांनी जेवण केलं आणि रोजच्या नेहमीच्या सवयीच्या प्रमाणे घराबाहेर फेरफटका मारण्यासाठी गेले. त्यावेळेस कुलकर्णी अगोदर फोनवरती आपल्या मित्रांबरोबर बोलले. त्यावेळेस रस्त्यानेच बाजूनी चार मुलं चालले होते. त्यामधील दोन मुलांना ऑनलाईन पेमेंट करायचे होते, परंतु त्यांच्या मोबाईलचा डाटा संपलेला होता. त्यावेळेस त्यांना कुलकर्णी हे रोडवरतीच दिसले. त्यामुळे त्या मुलांनी कुलकर्णी यांना मोबाईलचे हॉटस्पॉट चालू करण्यासाठी सांगितले, परंतु ते मुलं कुलकर्णीच्या अनोळखीचे होते. त्यामुळे कुलकर्णी यांनी नकार दिला. पाच मिनिटांसाठी हॉटस्पॉट दिलं नाही म्हणून त्यातील दोन मुलं कुलकर्णीला डायरेक्ट शिवीगाळच करू लागले. अल्पवयीन मुलं आपल्याला शिवीगाळ करताय हे ऐकल्यानंतर कुलकर्णी यांचा पारा चढला आणि त्यांनी देखील मुलांना शिवीगाळ केली. परंतु काही क्षणातच हा वाद एवढा टोकाला गेला की त्या चारही अल्पवयीन मुलांनी आपल्याजवळ असलेले कोयते बाहेर काढले आणि कुलकर्णी यांच्या चेहऱ्यावरती सपासप वार केले. या मुलांनी कोयत्याने वार केलेले एवढे भयंकर होते की शेहेचाळीस वर्षीय कुलकर्णी यांचा चेहरा पूर्णपणे फाटला होता. या घटनेचा विशेष म्हणजे त्यातील तीन मुलं सतरा वयाची होती, म्हणजेच ती तीन मुलं अल्पवयीन होती. रात्रीच्या वेळेस फिरणाऱ्या तीन अल्पवयीन मुलाकडे अगोदरच कोयते होते. याचा अंदाज कुलकर्णी यांना लागलाच नाही आणि या घटनेमध्ये कुलकर्णी यांचा जागीच मृत्यू झाला. सोसायटीमधील लोकांना ही घटना माहिती होईपर्यंत कुलकर्णी यांचा जीव गेलेला होता. सोसायटीमधील लोकांनी तात्काळ पोलीस स्टेशनला धाव घेतली आणि या घटनेबद्दल तक्रार दाखल केली. फक्त मोबाईलचं हॉटस्पॉट दिलं नाही म्हणून बँक मॅनेजरची निर्घृणपणे लहान मुलांनी हत्या केली. महाराष्ट्रामध्ये अगोदर पुण्याला शिक्षणाच्या दृष्टीने सर्वात मोठे स्थान दिले जायचे, परंतु आता गेल्या काही वर्षापासून पुण्यामध्ये क्राईमच्या घटना सर्वाधिक घडत आहेत. त्यामुळे या सर्व घटनेचा परिणाम जी मुलं बाहेर गावून पुण्यामध्ये शिक्षणासाठी येतात त्या गोष्टीवर पडणार आहे.